आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी भाजप कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे. संघटनात्मक बांधणीबरोबरच विकास योजनांच्या बाबत मतदारांशी संवाद साधावा. माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी भाजप कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे. संघटनात्मक बांधणीबरोबरच विकास योजनांच्या बाबत मतदारांशी संवाद साधावा, असं आवाहन माजी पालकमंत्री आणि मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी केले. भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र कार्यकर्ता संवाद मेळावा डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. याप्रसंगी आमदार सुरेश खाडे बोलत होते. मेळाव्यात भाजपा नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील आणि भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, ज्येष्ठ नेत्या नीताताई केळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी कार्यकर्त्यांना पक्ष संघटन मजबूतीकरण करणे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले. सदरील मेळाव्याचं औचित्य साधून मिरज मतदारसंघातील मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्षा अनिता हरगे, मिरज ग्रामीण दक्षिण मंडल अध्यक्ष अभिजित गौराजे, मिरज ग्रामीण उत्तर मंडल अध्यक्ष मयूर नाईकवाडे यांनी या चारही मंडल पदाधिकारी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी उपस्थित नीताताई केळकर, सुमनताई खाडे, पांडुरंग कोरे, सुशांतदादा खाडे, भारतीताई दिगडे, सुरेश बापू औटी, संगीता खोत, सरिता कोरबू, ज्योती कांबळे, योगेंद्र थोरात, दिगंबर जाधव, ग्रामीण भागातील भाजपा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महानगरपालिका माजी नगरसेवक व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
जिल्हा परिषद, पंचायत आता आमच्या निवडणूक झाल्या, आता तुमच्या निवडणुका ग्रामपंचायत आली, जिल्हा परिषद, पंचायत समिती आली, पुढं नगरपालिका आली. जे कार्यकर्ते आमच्या वेळी धडपडले, राज्यासाठी, विधानसभेचा आमदार करण्यासाठी जे कार्यकर्ते धडपडले गेले, आज त्यांच्या निवडणुका पुढे आलेल्या आहेत. त्या निवडणुकीसाठी आपण सगळ्यांनी थोडं तयार राहायचं आहे. आणि मी आज सांगतो साहेब, आपण ह्या वेळेला निश्चितच जिल्हा परिषद, पंचायत समित्या सगळ्या आणि जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होईल. हा दृष्टिकोन आपण सर्वांनी.